आयोजन से ये कावड़ यात्रा संपन्न हो रही है. ऐसे आपके सबके, हमारे सबके लाडले नितिन जी.
प्रसाद भी रखा गया है साइड में, प्रसाद भी आप लेते जाएं. कांवड़ियों के ऊपर हमारे प्रज्ञाताई सभी कांवड़ियों के ऊपर फूल की वर्षा करें. जय जय श्री राम, जय जय श्री राम, हर हर महादेव. अब हमारे टाइम यात्रा को धीरे धीरे निकलने दें, यात्रा को धीरे धीरे आगे निकलने दें.
वसईमध्ये महादेवाचा जयघोष करत भव्य दिव्य कावड यात्रा निघालेली आहे. वसई पूर्वेच्या भोईदापाडा नाक्यावरून ते वसईच्या तुंगारेश मंदिरामध्ये जी आहे ही कावड यात्रा पोहोचलेली आहे. हर हर महादेवाचा जयघोष करत ही कावड यात्रा या ठिकाणाहून निघाली असल्यामुळे भक्तगणांमध्ये एक आनंद उत्साह आपल्याला पाहायला मिळालेला आहे. भाजपाचे Vasai विरार जिल्हा सचिव नितीन भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ही सर्व कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच पद्धतीने वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित आणि जिल्हा अध्यक्ष प्रज्ञा पाटील यांनी देखील या कावड यात्रेमध्ये सहभाग नोंदवून भक्तगणांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे जे आहे या भक्तगणांमध्ये जे आहे श्रावण महिन्यामध्ये एक आगळा वेगळा आनंद उत्साह आपल्याला पाहायला मिळालेला आहे. नेमक्या आमदारांनी आणि आयोजकांनी काय प्रतिक्रिया दिल्यात हे देखील आपण पाहूया. काय सांगाल, आज भव्य दिव्य कावड यात्रा निघालेली, कशी रूपरेषा या कार्यक्रमाची?
आमचे बीजेपीचे पदाधिकारी नितीन भोईरजी यांच्या आयोजनामधून आज भोयदापाडा, टिवरी, राजावली या भागातनं भव्य अशी कावड यात्रा निघतीये. श्रावण महिना सुरू आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की महादेवाचे भक्त हे महादेवाचा अभिषेक करण्यासाठी कावड यात्रेच्या माध्यमातून जात असतात आणि महादेवाचा आशीर्वाद घेत असतात. तर त्याचप्रमाणे यावेळेला वसईतूनही अनेक कावड यात्रा निघतायत आणि त्याचसारखी ही एक कावड यात्रा आहे. मी सगळ्या कावड यात्री जे आहेत त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि नितीनजी भोईर यांना सुद्धा मी शुभेच्छा देते.
कशा पद्धतीचा रूट आहे यामध्ये आणि काय साकडे घालाल महादेवाकडे?
महादेवाकडे आमचं एकच साकडं आहे की वसई गेल्या 35 वर्षापासून जो विकासासाठी संघर्ष करते तो विकासासाठीचा संघर्ष वसईतल्या लोकांचा संपू दे. लवकरात लवकर वसईला चांगला विकास पाहण्याची संधी मिळू दे. आज त्यांनी विधानसभा आणि लोकसभेच्या माध्यमातून परिवर्तन घडवलेलंच आहे, पण पुढे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही महादेवाकडे साकडं घालतोय, महादेवाकडे शक्तीची याचना करतोय आणि ती शक्ती महादेव आम्हाला सगळ्यांना निश्चित देईल अशी आम्हाला खात्री आहे.
काय सांगाल, आज कावड यात्रा निघालेली?
कशा पद्धतीचा रूट आहे, कशी रूपरेषा आहे?
आज या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे सगळे कार्यकर्ते आणि आमच्या या क्षेत्रातील आमचे कार्यकर्ते नितीनजी यांच्या माध्यमातून आज हजारोच्या संख्येने या भोईदापाड्यातून शिवभक्त, शिवप्रेमी आज निघालेले आहेत आणि ते कावड घेऊन पदयात्रेने तुंगारेश्वर ठिकाणी श्री महादेवाच्या पूजेसाठी पोहोचणार आहेत. आज मोठ्या संख्येने आपल्या वसईच्या, विरारच्या, नालासोपाराच्या विकासासाठी इथला प्रत्येक भक्त हा शिवचरणी जाऊन प्रार्थना करणार आहे आणि येथील विकासासाठी ते शिवाच्या चरणी प्रार्थना करून दान मागणार आहेत की या Vasai विरारचं 35 वर्षाचं जे काळं सावट आहे ते हटून इकडे एक नवी पहाट होईल. आणि मला खात्री आहे, या हजारो शिवप्रेमींच्या प्रार्थनेनंतर येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमचे दोनही आमदार आहेत, तीन आमदार आहेत तसे आमचे महायुतीचे, त्यांच्या नेतृत्वात, त्यांच्या पुढाकाराने आपल्या Vasai विरारमधलं जे चित्र आहे ते चित्र बदलणार आहे. खऱ्या अर्थाने विकास काय असतो आणि परिवर्तन काय असतं ते येत्या काळात इथल्या जनतेला पाहायला मिळणार आहे. बम बम बोले, हर हर महादेव असा शिवघोष करत आज हे कावड यात्री भोईदापाडा इथून तुंगारेश्वरला निघालेले आहेत.
आज राजावली विभागातील भव्य कावड यात्रा म्हणजे राजावलीचे सर्व विभाग, त्याच्यामध्ये वाघालपाडा आला, केलीचा पाडा आला, पालनगर आला, मांगुर्णीपाडा आला, इव्हन राजावली गाव सुद्धा आला. आम्ही सर्वांनी मिळून एकच कावड यात्रा करण्याचं ठरवलं आहे आणि ती आज फर्स्ट वर्ष असं आहे आमचं हे काही कावड यात्रा सर्व एकत्र निघते आणि आज महादेव चरणी आज राजावली विकासासाठी काहीतरी आम्ही मागण्यासाठी चाललेले आहेत का इथले जे प्रॉब्लेम्स आहेत, रस्ते आहेत, गटार आहेत, पाणी आहेत, या सर्व गोष्टी आज महादेवकडे मी मागणं म्हणा का हे पूर्ण काम आज आमदार स्नेहाताई दुबे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज पूर्ण आणि प्रज्ञाताई पाटील जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही कावड यात्रा निघत आहे. आणि आम्ही महादेवकडे एकच मागणं आहे की या आमच्या एरियातली जी न झालेली 35 वर्षाची कामं आहेत ती आज या याच्यामध्ये होऊन जाऊ दे, अशी मी त्यांच्याकडे मागणी मागत आहे. जय श्रीराम.
कशा पद्धतीची रूपरेषा आहे, किती जनसमुदाय यामध्ये सहभागी आहे?
आपल्या कावड यात्रेमध्ये कमीत कमी 1000 ते 800 लोक आता सध्या तरी आहेत आणि कार्यकर्ते तर भरपूरच आहेत आणि लोकांचा भरपूर सपोर्ट आणि प्रोत्साहन भेटलेलं आपल्या या कावड यात्रेसाठी. मी राजावली विभागातील सर्व माझ्या कार्यकर्त्यांना आणि इकडच्या रहिवाशांना मी मनापासून आभार मानतो या कावड यात्रेला त्यांनी आल्याबद्दल.